आता का आपले टेस्ट क्रमांक 76 SSC GD नी आणि पोलीस भरती क्रमांक 15. ठीक. आता त्याना आपल्याला 10 क्वेश्चन आहेत मॅथना, ते आपल्याला सॉल्व्ह करणार. तर GD ना प्रश्न जो आहे तो आपला मॅथना पोलीस भरतीना सेमच. ओके. तर प्रश्न असा आहे, साधारण ब्याज की 25.4% वार्षिक दर से 9 माह में 16,800 रुपये की धनराशि पर प्राप्त होने वाला ब्याज ज्ञात कीजिए. आता सरळ व्याज तुम्हाला शिकवले, त्यानं सूत्र काय आहे? सूत्र काय आहे का? मुदत दर गुणिला, मुदत दर गुणिला काय राहणार भाई अजून? ओके, मुद्दल भागीला 100. सरळ व्याजमा दोन फॅक्टर क्वेश्चन राहतस. ज्या टाइमले मुदत जर वर्षामध्ये राहिनी तर भागीला फक्त 100 लिहाना. ज्या वेळेस मुदत जर तुम्ही महिनामा राहिनी तर 100 गुणिला 12 लिहाना. 12 का? कारण की जो पिरियड रास तो 12 महिन्यामधून काउंट केला जास. आता उदाहरण मग काय काय दिलंय? मुद्दल कितली दिले? मुद्दल दिले का आपलं काय काढणं? व्याज काढणं. काय काढणं आहे? व्याजच काढणं आहे. ओके. मुद्दल कितली आहे? 16,800. दर कितला आहे? 25.4%. ओके. आणि मुदत कितली आहे? 9 महिने. आता मुदत जर महिना मायले, मुदत जर महिना मायले तर छेद काय आपण आपले 12. ठीक. 16,800, मुदत 25.4 गुणिला 9 भागीला 100 भागीला 12. ठीक आहे. आता 4 आहे, खाली त्यांना काय दो गुणिला. ओके, गुणिला जाईन ना का भागीला जाईन? हा हा, 16,800 गुणिला 25 गुणिला हा 9 भागीला 100, हा 12 आणि हा 4. ओके. आता हॅपी बर्थडे कितला वेळेस? हॅपी बर्थडे म्हणजे काय म्हणतात आपण? शून्य कॅन्सल करा ना. ठीक. 1, 2, 3, 4, 8 आणि 6 14 आणि 1 15, 2 आणि 1 3. ज्या संख्याची बेरीज ले 3 ना पुरा भाग जास, त्या पूर्ण संख्याला कितला भाग जास? 3 ना. देखा, 8 आणि 6 14 आणि 1 15, 2 आणि 1 3. ठीक. 3 चौक, 3 पाचे कितला उरा ना? 3 सक कितला चौक 56, 14 चौक. आता 4 घ्या, 4 घ्या, असं शोधणे लावा ना. ठीक. आता काय काय दिसलं तुमले? 2 ना पडा मग काय? 2 ना निम्मे, 4 निम्मे 2, 14 निम्मे 7. आता 7 25 गुणिला 9 भागीला 2. 25 सक 150, 25 7 175.
भागीला 2, हा 2 बाकी होता. ठीक. आता आपण 175 गुणिले 9 करू. 9 पाचा 45, हातच्याला 4, 9 7 63 आणि 4 67, हातच्याला 6, 9 1 9, 9 6 15. 1575 ना गुणाकार ना भागीला 2. आता भागाकार करूया. हा 2 ना पाडा 15 आहे का? भागाकार करा टाइमले पहिले संख्येला भाग जात नसला तर पहिले दोन संख्या समोर ठेवा. ठीक आहे. कितला दोन्ही 14? बे साते 14. एक उरना, हा 7 खाली लिधा. परत बे आठे 16. कितला उरना? हा 5 खाली लिधा. बे साते कितला उरना? 1. आता पॉईंट ठेवा. ज्यावेळेस खाली संख्या नसनी, वर पॉईंट ठेवा ना, खाली शून्य वाढाना. बे पंचे 10. म्हणजेच 16,800 रुपयाले 25 छेद 4 प्रतिशत या दरना 9 महिना मुदत कितले जाय? 787.5. मॅथ खूप सोपं आहे, मॅथ खूप सोपं आहे. ते आपला पद्धतमा सॉल्व करा ना. ओके.